आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. पालम परभणी. छत्रपती शिवाजी महाराज जयंती महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पालम पोलीस ठाण्यात शांतता समितीची बैठक संपन्न झाली. यावेळी व्यासपीठावर नव्याने रुजू पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर समाधानजी पाटील साहेब, तहसील कार्यालय पालमचे नायब तहसीलदार पवळे साहेब, पालम पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रावसाहेब गाडेवाड साहेब, पालम ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी खंदारे साहेब, पालम तालुका राष्ट्रवादी पक्षाचे तालुकाध्यक्ष वसंतरावजी सिरस्कर, पालम कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गजाननरावजी रोकडे व्यासपीठावर हजर होते. यावेळी नव्याने रुजू पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर समाधानजी पाटील यांनी शिवजयंती शांतता कमिटीचे मार्गदर्शन करताना शिवाजी महाराजांचे विचार केवळ आपलं महाराष्ट्र राज्य, आपला भारत देशासाठी नव्हे तर सबंध जगासाठी कसे महत्त्वाचे आहे हे सांगितले. त्यासोबतच पोलीस वर्दीमधले पोलीस तर शांतता कमिटीला हजर लोक बिना वर्दीचे पोलीस आहेत असे प्रतिपादन केले. यावेळी नगराध्यक्ष म्हणून वसंतकाका सिरस्कर, वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष वैद्यनाथ हाती हंबिरे, रिपाई जिल्हाध्यक्ष निवृत्ती भाऊ हाती हंबिरे, पत्रकारांच्या वतीने ॲडव्होकेट रामजी मनियार, नायब तहसीलदार पवळे साहेब, वैद्यकीय अधिकारी खंदारे साहेब यांनी मनोगत व्यक्त केले. पालम सार्वजनिक महोत्सव समितीचे अध्यक्ष गजाननजी देशमुख यांनी शिवजयंती महोत्सव कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली. यावेळी मनोगत व्यक्त करताना पोलीस निरीक्षक गाडेवाड साहेब यांनी पालम शहरात शांतता व सुव्यवस्था ठेवण्याचे आश्वासन दिले. यावेळी आभार प्रदर्शन पोलीस उपनिरीक्षक कारवार साहेब यांनी केले. शांतता कमिटीचे आयोजन पोलीस स्टेशन पालम यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी पालम पत्रकार संघाच्या वतीने व सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीने नवनियुक्त उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर समाधानजी पाटील साहेब यांचा स्वागत सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट रामप्रसाद मनियार, पालम.
नायब तहसील साहेब, मी एक कर्मचारी, शहरातील नगरपंचायत बंधू, शासकीय कर्मचारी, पोलीस पाटील बंधू आणि शांतता समितीचा सदस्य, त्या कार्यक्रमाला गावातील काही उपस्थित सर्वांना नमस्कार करतो. तर आज कार्यक्रम शांत बैठक या भागात नंतर सुरुवातीला लोक आपली ओळख झाल्यानंतर मग शांतता समिती पोलिसांचे घेता येईल, जेणेकरून त्याचे मुद्दे हे वेगवेगळे आहेत, प्रत्येकाच्या काम हे वेगळं आहे. त्या दृष्टीनं माझ्याकडनं त्यांच्या समस्या जाणून घ्याव्या आणि पोलीस प्रशासन काही चार महत्त्वाच्या त्या सूचना सुद्धा करण्यात आल्या. हा आपण नंतर शिवजयंतीचा मोठा उत्सव आता लगेचच येऊ घातलेला आहे.